नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हिवाळ्यात केली जाणारी पारंपरिक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे बाजरीचा घाटा. आता बाजरी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. हिवाळ्यात सर्दी पडसं झालं ना की हमखास केला जाणारा उपाय म्हणजे बाजरीचा घाटा. या बाजरीच्या घाट्याने सर्दी पडसं अगदी लांब पळून जातं. रेसिपी अगदी सोपी आहे, छोटीशी आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर पटकन एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा. लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात आता आपण पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे बाजरीचं पीठ हे भाजून घेणार आहोत. आपण जर थोडं जास्त बाजरीचं पीठ भाजून ठेवून दिलं तरी देखील चालणार आहे, कारण मग घाटा करतेवेळी प्रत्येक वेळेस पीठ भाजायला नको म्हणून तुम्ही जास्तीचं पीठ भाजून ठेवून दिलं तरी देखील चालतं. पण इथे मी आता 4 चमचेच पीठ भाजून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि 3 ते 4 मिनिटात अगदी पीठ छान असं भाजून तयार होतं. हे पीठ भाजताना आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर करणार नाही. हे पीठ कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि अगदी त्याचा छान सुगंध दरवळायला लागला की समजायचं पीठ हे भाजून तयार झालेलं आहे आणि खूप जास्तही वेळ त्याला लागत नाही. आपण कमी क्वांटिटीमध्ये करतोय म्हणून पीठ भाजायला कमी वेळ लागतो. पीठ जर जास्तीचं भाजून घ्यायचं असेल तर थोडा वेळ जास्त लागू शकतो. आता इथे पीठ भाजून तयार झालेलं आहे आणि आपण ते आता थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. आता भाजून घेतलेलं पीठ आपण वाटीत काढून घेतलं होतं आणि ते छान थंड झालेलं आहे. यात आता आपण साधं पाणी घालून घेणार आहोत. आपण साधं पाणी घालून या पिठाची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत, जेणेकरून घाटा करतेवेळी त्यात गाठी होणार नाहीत, म्हणून आपण याची एक पातळसर पेस्ट तयार करून घेणार आहोत. घाट्यासाठी पाण्याचं मी इथे प्रमाण असं सांगणार नाही आहे, कारण तुम्ही पुढे रेसिपी बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच की पाणी हे आपल्या अंदाजानुसार आपल्याला यात वापरायचं आहे. तर आता आपण एक पातळसर पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण याची छान पातळसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि लगेच आता आपण याला फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे पुन्हा मी कढई तापत ठेवलेली आहे आणि यात आता मी 1 पळी तेल घालून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी देखील चालणार आहे, पण बाजरीचा घाटा बहुतेक करून तेलात बनवला जातो. आता यात मी थोडंसं जिरं घालून घेणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. जिरं छान तडतडलं की अगदी चिमूटभर हिंग घालूयात आणि यात आता मी पाणी घालून घेते. आता पाणी आपण अंदाजानुसार घालून घ्यायचं आहे. तर अगदी 1 वाटी पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. यात आता लगेच चवीनुसार मीठ घालण्याची घाई करायची नाही आहे. आता आपण यात मगाशी जी पिठाची पेस्ट करून घेतली होती आपण बाजरीच्या पिठाची, ती घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे, ती कमीच ठेवायची आहे. आणि आता आपण पुन्हा ते ढवळून घेणार आहोत आणि अजून थोडं पाणी आपण यात घालून घेणार आहोत, कारण आता जरी हे आपल्याला पातळसर दिसत असलं तरी जसजशी याला उकळ येत जाईल, म्हणजे पीठ हे शिजत जाईल, तसतसं हा घाटा घट्ट होत जाईल.
म्हणून आपण अजून यात पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात अगदी पाव चमच्यालाही कमी साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ घातला तरी देखील चालणार आहे. चवीनुसार यात मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे सगळं घालून आपण एकदा त्याला ढवळून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू हा घाटा घट्ट व्हायला लागलेला आहे. मगाशी तो किती पातळसर दिसत होता आणि आता अजून उकळ देखील त्याला आलेली नाही आहे, तरीही तो घट्टसर दिसतोय. आता या स्टेजलाही आपण यात पाणी घालू शकतो. तर इथे मी पाणी गरम करून ठेवलेलं होतं आणि ते देखील आता मी यात घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मगाशीचं जे पातळसर घाटा वाटत होता आता तो दाटसर व्हायला लागलेला आहे. तर यात मी आता गरम करून घेतलेलं पाणी हे घालून घेणार आहे. म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं की पाण्याचं असं परफेक्ट प्रमाण देता येणार नाही. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला घाटा हा कसा पातळसर हवा आहे किंवा दाटसर हवा आहे त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण हे ठरवायचं. तर मी यात अजून पाणी घालून बघा, आता हा घाटा थोडासा अजून पातळसर करून घेतलेला आहे. आता यात मी अगदी पाव चमचालाही कमी मिरेपूड घालून घेते, म्हणजे काळी मिरीपूड. हे ऑप्शनल आहे, पण घातलंच तर थंडीमध्ये सर्दी पडसासाठी याचाही चांगलाच उपयोग होतो. आता आपण काळी मिरीपूड घालून देखील छानसा घाटा हा ढवळून घेणार आहोत. आता बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळं नावं आहेत, पण आपण याला घाटाच म्हणूयात. आता हे छान ढवळून झालं की आपण थोडीशी याला उकळ काढून घेणार आहोत. आणि आता बघा हलकी हलकी याला उकळ यायला सुरुवात झालेली आहे. आणि या स्टेजला देखील आपल्याला जर घाटा घट्टसर वाटत असला तरी देखील आपण यात गरम पाणी हे घालू शकतो. तर आता आपण पुन्हा हलकंसं याला ढवळून घ्यायचं आहे आणि यात आता आपण थोडं मिठाचं प्रमाण चाखून बघायचं आहे, कमी जास्त असेल तर ते व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. लहानपणी सर्दी पडसं झालं की आई आम्हाला हाच बाजरीचा घाटा करून द्यायची आणि खरोखरच याने सर्दी पडसात फरक पडतो. शिवाय बाळंतिणीसाठी सुद्धा हा खूप सकस आहार आहे. बाळंतिणीला तर आवर्जून हा बाजरीचा घाटा दिलाच जातो. तर तुम्हीही असा पौष्टिक बाजरीचा घाटा हिवाळ्यात नक्कीच करून बघा. रेसिपी साधी सोपी जरी असली तरी खूप खूप फायदेशीर आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव छान लागते. आणि हा बाजरीचा घाटा छान गरम गरम पिला ना खूप सुरेख चवीला लागतो. शिवाय आरोग्यासाठी याचे भरपूर असे फायदे आहेत. तर तुम्हीही नक्कीच हा बाजरीचा घाटा करून बघा आणि कसा झाला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.